नमस्कार फ्रेंड्स, मी जात आहे उज्जैनला आणि उज्जैनला जाण्याचं कारण कारण की माझा ड्रीम होतं आणि या मुलाच्या डोक्यावर लिहिलं होतं महाकाल, त्याने टीका लावला होता आणि मी बसले ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये कल्याणमधून बसली होती. तर अ, आम्ही दोघेच होतो, त्यामुळे माझ्या नवऱ्याचं आणि माझं ड्रीम होतं उज्जैनला जायचं, उज्जैनच्या महाकालला जायचं. आणि त्याचबरोबर माझी Anniversary होती, त्यामुळे मी मेहंदी पण काढली होती. आणि मेहंदी मी किती वाजता काढली माहिती आहे तुम्हाला? मी रात्री तीन वाजता मेहंदी काढली, कारण की विसरली होती. आणि त्याचबरोबर मेहंदी जर काढली ती काढली आणि त्याचबरोबर माझी पाचच मिनिटं सुटली आणि त्याचबरोबर माझी झाली सकाळ. आणि सकाळ झाल्यानंतर हे उज्जैनचा परिसर आहे, उज्जैनची नगरी आहे आणि उज्जैनची नगरीमध्ये खरंच जिथे तिथे तुम्ही बघाल तिथे हे गायच भेटते तुम्हाला. खरंच मी पहिला या स्टेशनला बघितल्यानंतर मला गायच दिसली. हे आपल्या महादेवाचं प्रतीक असतात आणि त्याचबरोबर हे आम्ही स्टेशनला उज्जैनच्या पोहोचतोय आणि तरच खरंच अ, बरं वाटलं उज्जैनच्या या नगरीमध्ये पाय ठेवल्यानंतर. आम्ही इथे नाश्ता चाय वगैरे केला आणि त्याचबरोबर आम्ही निघालो आमच्या हॉटेलला. आणि आम्ही पहिलीच तयारी करून ठेवली होती, तर त्यामुळे आम्हाला काहीच टेन्शन नव्हतं. पण त्याचबरोबर आम्ही काय करायचं, कसं करायचं हे बोलत-बोलत आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि रिक्षामध्ये बसल्यानंतर आम्ही रिक्षावाल्यांची पण सगळी विचारपूस केली, कारण की आपण दुसऱ्या ठिकाणी गेलो आहोत तर तिथे काय चालतं काय नाही वगैरे सगळी चौकशी करायची असते. आणि त्याचबरोबर हे पंडितचं जे पंडित आहेत त्यांचं हॉटेल होतं आणि त्याचबरोबर दुसरंही हॉटेल होतं आणि तिथे फुल होतं, त्यामुळे आम्ही नटराज हॉटेलमध्ये रूम घेतली.
चला.
आणि रूम घेतल्यानंतर ही रूम आहे आणि रूम घेतल्यानंतर रूम छोटीच होती आणि रूम घेतल्यानंतर आम्ही फ्रेश झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या परिसरमध्ये गेलो आणि परिसरमध्ये गेल्यानंतर तिथे रिक्षा स्टॉप होते. रिक्षा स्टॉप होते आणि आम्हाला जवळच अ, महाकालला फक्त अर्धा तासामध्ये दर्शन झालं असतं, पण आम्ही गेलो नाही, कारण की आम्हाला भस्म आरती फक्त घ्यायची होती. भस्म आरती घेतल्यानंतरच आम्हाला महाकालचं दर्शन घ्यायचं होतं. त्यामुळे आम्ही तिथल्या परिसराचं दर्शन घ्यायचं, मंदिरांचं दर्शन घ्यायचं ठरवलं. आणि त्याचबरोबर रिक्षावाल्याने आम्हाला सांगितलं बाहेरचे जे पाच मंदिर आहेत ते आम्ही तुम्हाला फिरवतो आणि त्याचबरोबर तुम्ही इथले तुम्ही फिरू शकता. आम्ही रिक्षामध्ये बसल्यानंतर आम्हाला फक्त सांगितलं की चार पाच तास लागतील तुम्हाला. मग आम्ही सकाळी फ्रेश होऊन रिक्षामध्ये बसलोय आणि त्याचबरोबर इथलं पहिलं जे मंदिर आहे गडकालिका मंदिर, आणि हे मंदिर खूप शक्तिशाली पण आहे आणि त्याचबरोबर मातेचं आहे. आणि त्याचबरोबर इथे खूप सारी लोकं जे पण महाकालला पहिल्यांदा येतात ते येतातच येतात आणि इथली लोकं तर खूपच मानतात गडकालिका मंदिरमध्ये, येतच राहतात हमेशा आणि ही गर्दी असतेच. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल ही गर्दी हमेशाच असते. आणि त्याचबरोबर आम्ही सोमवारी वगैरे आलो नव्हतो, तर अ, इथे गर्दी एवढी नव्हती, जास्त गर्दी असते असं बोलतात. तर तुम्ही जर अ, भस्म आरतीसाठी येत असाल महाकालला तर तुम्ही दोन तीन महिन्याच्या अगोदर ऑनलाईन पण तिकीट मिळते, तर ऑनलाईन तिकीट तुम्हाला इझी पडेल. आणि ऑनलाईन तिकीट काढायची कशी, काय करायचं त्याच्याबद्दल पण थोडी माहिती देते मी, कारण की मी तर ऑनलाईन काढली नव्हती, कारण की माझे अ, माझे एक मला भस्मारती घ्यायची होती, त्यामुळे मी इथूनच तयारीमध्ये गेली होती. कारण की मला भस्मारती घ्यायची म्हटलं तर सकाळी एक अ, चार वाजता असते आणि आपल्याला रात्री एक वाजता तिथे जाऊन राय लाईनीत राहायचं असतं. त्याचबरोबर आमचे हे स्थिर मन गणेश मंदिर आहे. स्थिर मन गणेश मंदिर हे अ, खूप प्रसिद्ध आहे तिथे आणि त्याचबरोबर त्याही मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं आणि इथे पाच पाच सहा मंदिर आहे तिथे बाहेरच्या साईडला, म्हणजे उज्जैनच्या बाहेरच्या साईडला आहे. तिथे आपल्याला रिक्षाने जाऊन दर्शन घ्यायचं असते आणि गौमाता असते वगैरे इथे. आणि गौमाता इतकी होती ना या उज्जैन शहरामध्ये, खूप साऱ्या होत्या. तर जिथे तिथे बघू गौमाताच होते. आणि त्याचबरोबर आम्ही गौमाताला हा चारा, मिक्स जो चारा असतो, जे कुणाला वाटतं त्यांनी मिक्स चारा हा चारतात आणि त्यांच्या त्यांच्या परीने अ, या गायांना चारा चारला जातो. आणि त्याचबरोबर आम्ही पण तेच केलं, कारण की सगळेच करत होते, त्यामुळे आम्ही पण करायचा विचार केला. आणि त्याचबरोबर आम्हालाही बरं वाटलं की बाबा गाय मातांना चारा वगैरे चारण्यासाठी बरं वाटलं. मग त्याचबरोबर आम्ही चारा वगैरे चारतच होतो आणि त्याचबरोबर फोटोशूट वगैरे, व्हिडिओशूट वगैरे माझे चालूच होते. आणि मी इंस्टामध्ये इंस्टामध्ये रील्स बनवते, त्यामुळे माझे रील्स, व्हिडिओ शूट वगैरे चालत होते. मी तर घाबरत नाहीये, म्हणून मला भीतीच वाटली नाही काय. तर अ, त्याचबरोबर आमचं हे चालूच होतं मंदिराचं वगैरे दर्शन करणं. आणि उज्जैनला आल्यानंतर तुम्ही ऑनलाईन तिकीट तीन दोन महिन्याच्या अगोदर तिकीट काढू शकता. आणि जर ओळखीचं कोणी पंडित वगैरे असेल, जर त्यांच्याकडे तुम्ही जे म्हणजे जास्त ओळखीचे कोणी असेल तर ते तुम्हाला मदत करतील. आणि हे तिसरं मंदिर आहे कालभैरव मंदिर म्हणून. आणि इथे पण अ, खूप मन्नत मागून लोक येतात आणि खूप मन्नत इथे पूर्ण होतात. त्याचं हे बघा कारण, कारण की इथे धागा इतकी बांधलेले आहेत, इतकी बांधलेले आहेत, पूर्ण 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 जिथपर्यंत जाल तिथपर्यंत हे धागे बांधलेले आहेत, जिथपर्यंत हे स्टँड ठेवलेले आहेत तिथपर्यंत हे धागे बांधलेले आहेत. पूर्ण सगळ्यांची इच्छा पूर्ण होतात. आणि खरंच अ, साक्षात्कार आहे या देवाचा असं म्हणलं जातं, कारण की कोणाकोणाला विचारलं तर ते सांगितलं. आणि हे बघा कालभैरव हे मंदिर आहे, हे देवता आहेत आणि खूप छान वाटलं या मंदिरामध्ये. मंदिराचा परिसर खूप छान आहे आणि पहिल्यांदा गेल्यानंतर खरंच देव देव केल्यासारखं वाटलं. आणि खूप अ, म्हणलं तर सगळीकडं शंकराची मूर्ती वगैरे, सगळ्या गणपतीची मूर्ती वगैरे, ज्या ज्या मंदिरामध्ये जाईल आपण त्या त्या मंदिरामध्ये छोट्या मोठ्या बा बा- मोठ्या मोठ्या ह्या होत्या. आणि त्याचबरोबर आम्ही या रिक्षामध्ये, रिक्षा तर इतकी हलते ना काय बोलू, ही रिक्षामध्ये खरंच एकदम एकदम म्हणजे एकदम हलते. जी आपली नॉर्मल रिक्षा असते त्यापेक्षाही खतरनाक रिक्षा आहे. आणि आमचं तर चालूच होतं रील शूट वगैरे माझं. आणि त्याचबरोबर हे ऐका काय बोलतात ते.
आप जिस मंदिर पर आए हो ये पूरे भारत और विश्व में मंगल भगवान का एकमात्र मंदिर है. इनका जन्म शिव जी के मस्तक के पसीने से हुआ है. माता के दो भाग हुए तो उसमें से महामंगल की उत्पत्ति इस प्रकार. आज वे आपको शिव रूप में विराजमान मिलेंगे. अपने जीवन के इक्कीस कार्य यहाँ पर मंगल भगवान ही देखते हैं, जैसे भूमि प्राप्ति, धन प्राप्ति, पुत्र प्राप्ति, शीघ्र विवाह, शुभ वधु, मंगल दोष निवारण जैसे इक्कीस कष्टों का निवारण करते हैं. आपने हर जगह शिव जी की सवारी गाय पर देखी है, नंदी जी पर, पर यहाँ पर भेड़ की सवारी मिलेगी.
पेड़ की सवारी होने का कारण ये है क्योंकि ये मेष और वृषभ राशि के स्वामी माने गए। आप उज्जैन तीर्थ स्थल पर आए हो, बस दो जगह महत्व यहाँ पर दान का। एक तो काल भैरव, जिनको मदिरा पिलाई जाती है। मदिरा इसीलिए पिलाई जाती है क्योंकि अपने घर के काल कष्ट पी जाते मदिरा के रूप में। और यहाँ पर मंगल भगवान को ये पंचदान होता है, जो कि अपने नाम सरनेम से होता है। नाम बोल के चढ़ाओगे यदि तो स्वयं आपका लगेगा, सरनेम बोल के चढ़ाओगे यदि तो अपने पूरे घर परिवार का लगेगा। माता पिता बाल बच्चे भाई बहन जो किसी कारणवश नहीं आ पाए उन सभी का दान लगेगा। देखिएगा उनको यहाँ पर क्या क्या चढ़ाया था दान में। यहाँ पर दान में होता है उनको ये पंचदान, जिसमें आता है गेहूं, मसूर की दाल, लाल कपड़ा, खीर कत्ते का लकड़ी और एक दानी रतन मूंगा। ये जो अपन अंगूठी में पहनते हैं नक नगीना, यहाँ पे ठंडक के लिए दान होता है क्योंकि उनका जन्म अंगार के समान लाल हुआ था, इसलिए ठंडक के लिए उनको मूंगा रतन दान होता है। ये शनि शिंगणापुर में होता है काली वस्तु का दान, काला तिल तिल लोहा वस्त्र। वैसे यहाँ पर लाल वस्तु का दान चढ़ाने का महत्व माना गया है। उज्जैन तीर्थ स्थल पर दो जगह महत्व यहाँ पर दान का, एक तो काल भैरव और एक मंगल को दान। ये लीजिए मंगल का दान प्रसाद लीजिए। ये अपना नाम और गोत्र बोल के चढ़ा देना।
हे इथे मंगल मंदिर आहे आणि त्या मंगल मंदिरच्या बाजूला हे फुल नारळ वगैरे नारळ वगैरे विकणारे जे असतात ते तुम्हाला सगळी माहिती देतात. नवग्रहांची इथे माहिती काय म्हणजे काय विधी असते, काय स्थिती असते, सगळं काही माहिती देतात. आणि इथे सगळी काही पूजा केली जाते. त्याचबरोबर हे सगळं काही जे जे देव असतात तिथे त्या त्या देवाला वाहिलं जातं.
ये अपने सीधे हाथ में रख लो,
आणि त्याचबरोबर इथे मंगल हे शिव मंदिर आहे, शिवचं प्रतीक आहे.
ये अपना नाम और गोत्र बोल के चढ़ा।
आणि त्याचबरोबर खूप मोठं आणि खूप मोठं हे मंदिर आहे. हा परिसर पूर्ण पडद्याने झापलेला आहे, कारण की ऊन आहे, त्यामुळे उन्हामुळे इथे पडदे लावलेले आहेत, कारण की खूप चटके बस-, बसतात पायाला. आणि त्याचबरोबर इथे नवग्रहांची शांती म्हणून पूजा केली जाते. ज्यांना ज्यांना पूजा करायची असते ती पूजा करतात. आम्हीही असंच पूजा करायचं वगैरे ठरवलं होतं. आणि हे बघा, कुठल्याही मंदिरामध्ये गेलो आपण तर तिथे छोट्या छोट्या मूर्त्या असतात, छोट्या छोट्या गणपती, हनुमान असं वेगवेगळ्या ठिकाणी मूर्त्या असतात, छोटे छोटे अ, मंदिर असतात. त्याचबरोबर हे शंकराचं मंदिर आहे, मंगल पुष्प म्हणून हे मंदिर आहे. आणि त्याचबरोबर हे शिव शिवचे एक प्रतीक आहे, शिवचंच एक नाव आहे.
करना, शरीर से स्वस्थ रखना, कर्ज से मुक्त करना।
आणि त्याचबरोबर आम्ही इथे जागी जागी जिथे पूजा असते तिथे पूजा केली आणि त्याचबरोबर आमची पूजा ही चालूच होते. पूजा अर्चना आम्ही खूप छान केली.
शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल दीर्घकाल।
या पंडितनी आमचे पूजा अर्चना जी मस्त करून घेतली आणि खूप वेळ लावला, अ, करण्यासाठी. आणि त्याचबरोबर ही पूजा अर्चना चालूच होती.
हे ग्रह राजा महामंगल देव,
हे बघा तुम्ही.
महामंगल मंगल करना, मंगल ग्रह शांति देना, नवग्रह की शांति करना, भूमि भवन की शांति देना, धन धान्य से पूर्ण करना, जीवन में
मंगल करना, मंगल ग्रह की शांति देना, नौ ग्रहों की शांति करना, भूमि भवन की प्राप्ति देना, धन धान्य से परिपूर्ण करना, जीवन में घर में सुख शांति हो, शिव लक्ष्मी का घर में वास हो और हमारे कार्य क्षेत्र में निरंतर तरक्की हो और सफलताओं की प्राप्ति हो और शिक्षा में बच्चों को ज्ञान की और उन्हें जीवन में सफलताओं की प्राप्ति हो।
शांति हो, शिव लक्ष्मी का वास हो।
बोलो कलयुगे प्रथम चरणे वैशाख मासे श्री
कलयुगे प्रथम करणे वैशाख माते श्री
शुक्ल पक्षे तिथि प्रतिपदा।
शुक्ल पक्षे तिथी
ये माला अपनी धर्म पत्नी पर और कार्य क्षेत्र में प्रमोशन हो और बच्चों सहित आप सबका जीवन बेटा मंगलमय हो, सदा सौभाग्य
आमची झाली पूजा संपन्न आणि त्याचबरोबर हा आहे बाहेरचा परिसर, कारण की दोन तीन माळ्याची हे मंदिराचं परिसर आहे, त्याचमुळं वरून बघायला खूप छान वाटत होतं ही नदी आणि नदी खूप हिरवळ सारखी होती. आणि त्याचबरोबर आम्ही दुसऱ्या एका अ, मंदिरच म्हटलं तरी चालेल, हे आश्रम आहे, महर्षी आश्रम म्हणून आहे. आणि इथे आम्ही आल्यानंतर खूप ठिकाणी आश्रमाचं जे मूर्ती असतात, जे फोटोज असतात ते आम्ही बघितलं.
काय हाय काय इथं?
आणि गोमती कुंड म्हणून इथे प्रसिद्ध हे गोमती कुंड आहे. आणि गोमती कुंडमध्ये इथे बघा हिरवगार पाणी आहे आणि त्याचबरोबर हे गोमती कुंड पण प्रसिद्ध आहे. आणि त्याचबरोबर खूप ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं देवांचं. आणि त्याचबरोबर बडा गण गणेश मंदिर म्हणून असे इथे ओळखलं जातं, त्याच मंदिरमध्ये आम्ही परत आलो आमच्या या उज्जैनच्या महाकालच्या मंदिराजवळच. आणि इथे आल्यानंतर हा गणपती बघितल्यानंतर खरं डोळ्यात बघावंसं वाटलं, खूप वेळ बघत राहावं असं वाटलं. कारण की आहे ना, जितकं आपण व्हिडिओ शूट आणि फोटोजमध्ये बघतो तितक्यापेक्षाही जास्त डोळ्यांनी भरभरून बघितल्यानंतर खरंच मन संपन्न वाटतं. आणि त्याचबरोबर जागी-जागी अ, मंदिर होते आणि त्याचबरोबर हे पंचमुखी जे मारुती असतात, हनुमान असतात, त्यांची पंचमुखी ही मूर्ती खूप सुंदर होती. एकदम मंदिराच्या समोरच मध्यभागाला होती. आणि त्याचबरोबर आजूबाजूला शिव मंदिर, गणेश मूर्ती, अजून बऱ्याच देवी देवतांचे फोटोज होते. आणि तिथे पण आम्ही नमस्कार केला. आणि नमस्कार केल्यानंतर आम्ही जायचं ठरवलं अ, ओंकारेश्वरला. आणि त्याचबरोबर आम्हाला दुसऱ्या दिवशी भस्मारती घ्यायची होती, त्यामुळे आम्ही आमच्या लग्नाच्या बर्थडे दिवशी घ्यायची होती.
ठेवला.
मग त्यामुळे आम्ही अगोदर ओंकारेश्वरला जायचं ठरवलं. आणि त्याचबरोबर आम्ही ओंकारेश्वरला जाता जाता गाडी बुक केली, कार. आणि त्याचबरोबर तिथे तुम्ही पर पर्सन जर ग्रुपनी पण आला तर तुम्हाला पर पर्सन पाचशे रुपये आहे. तर तुम्ही ग्रुपनी पण गेला तरी चालतं, पर्सनली तुम्ही कपल्स गेला तरी चालतं. पण इथे जायसाठी तुम्हाला पाच सहा तास कंपल्सरी लागतात आणि तुम्ही इथे कार करूनच जा, कारण कार आणि बस असते ती बस फक्त सकाळची असते, संध्याकाळची बस मिळत नाहीये. त्यामुळे तुम्ही जात जर तुम्हाला दुपारची वेळ, संध्याकाळची वेळ जायचं असेल पण दिवसात जा, रात्रीच्या वेळेस सफर करू नका, कारण की इकडे जास्त अ, लोकांचं राहणं नाहीये इथे जास्त. आणि त्याचबरोबर ओंकारेश्वरच्या इथे खूप राहणीमान आहे आणि खूप परिसर खूप छान आहे. मला बोललं होतं हे हे एक मठ आहे आणि हे मठ आहे गजानन महाराजांचं मठ. आणि त्याचबरोबर मला बोललं होतं की अ, स्वामी समर्थांचं मठ आहे. तर मी बघ म्हटलं बरं झालं की मला स्वामी समर्थांच्या मठमध्ये पण जायला मिळेल. तर मी पण खुश झाली होती. मग त्याचबरोबर ते पण अ, बरंच आहे आणि गजानन महाराज महाराजांचं पण मठ हे पण चांगलं आहे. त्याचबरोबर मला इथे सगळ्या सोयी अ, सांगितल्या गेल्या, कारण की इथे हा परिसर खूप स्वच्छ आहे, खूप निर्मळ आहे आणि त्याचबरोबर इथे रूम्स मिळतात. राहण्याची व जेवणाची सोय उत्तम आहे. तुमच्या परीने तुमच्या बजेटमध्ये इथे रूम मिळाले मिळा मिळतील आणि त्याचबरोबर एसी पाहिजे तर एसी मिळतील आणि त्याचबरोबर खूप सुंदर इथे जेवण पण मिळतं. खूप छान पद्धतीनं जेवण मिळतं आणि त्याचबरोबर आम्ही इथे जेवण केलं. साठ रुपयेचं हे जेवण असतं पर पर्सन आणि रूम तुम्हाला सातशे पासून चालू होतील. आणि त्याचबरोबर हे मराठी लोक मराठी साडीमध्ये सगळं जेवण वगैरे मराठी मध्ये मस्त जेवण वगैरे अ, करून सर्व करतात. आणि हे बघा जेवण, डाळ भात भाजी, दोन प्रकारच्या भाजी आणि शिरा असतो. जेवण झाल्यानंतर आम्ही इथेच राहिलो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.